शिवसेना सोडताना एकनाथ शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदारांनी उद्धव ठाकरेंवर काँग्रेसशी घरोबा केल्याचा आरोप केला होता. काँग्रेसशी आघाडी करून हिंदुत्व सोडलं अशी टीका करत शिंदे आणि यांनी uddhav thackeray यांना जय महाराष्ट्र केला होता. मात्र नगर परिषदेच्या निवडणुकीत धाराशिवच्या उमरग्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं चक्क काँग्रेसशी युती केली आणि त्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदे आणि त्यांच्या पक्षाचा चांगला समाचार घेतलाय.
स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, आणि म्हणून मी ते पोस्टरसहित एका नगरपालिकेचं हे केलेलं आहे, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे.
उबाठा गटाची सोनिया सेना झालेली आहे, त्यांनी इतरांबद्दल बोलू नये.
अनेक ठिकाणी आम्ही निर्देश दिले जरी असले तरी देखील काही ठिकाणी ते संपूर्णपणे सांभाळणं हे प्रत्येक पक्षाला कठीण होत असतं.
शिवसेनेत दोन हजार बावीस मध्ये मोठं बंड करत एकनाथ शिंदेंनी आपल्या समर्थक आमदारांच्या सोबत शिवसेना फोडली. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेससोबत युती करून हिंदुत्व सोडलं असं म्हणत तेव्हा एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंपासून फारकत घेतली होती. मात्र काँग्रेसशी युती केल्यानं फारकत घेतलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसबरोबर युती केली आहे. उमरगा नगर परिषदेत शिंदे सेना, काँग्रेस, रयत क्रांती संघटना, लहुजी शक्ती सेना यांच्या युतीनं अनेकांना आश्चर्यचकित केलंय. उमरग्यात लागलेल्या प्रचाराच्या बॅनरवर एकनाथ शिंदेंसह सोनिया गांधी आणि राहुल गांधींचाही फोटो छापण्यात आलाय. शिंदेंच्या शिवसेनेनं काँग्रेससोबत केलेल्या या युतीवरनं ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी शिंदेंवर हल्लाबोल केलाय. अंबादास दानवेंनी याबाबत ट्विट करत शिंदेंवर निशाणा साधला. काँग्रेस नको म्हणून छाती बडवणारे एकाच बॅनरवर, तेही धनुष्यबाण चिन्हासह, असं ट्विट दानवेंनी केलं. बाळासाहेबांचे विचार खुंटीला टांगल्याचा हल्लाबोलही दानवेंनी ट्विटमधून केलाय. काँग्रेस नको म्हणून छाती बडवत सुरत गुवाहाटी गोवा असा पळपुटा प्रवास केलात आणि नाकानं वांगे सोलले. आता घ्या गटप्रमुख एकनाथ शिंदे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी एकाच बॅनरवर, तेही धनुष्यबाण चिन्हासह. थोडक्यात दिल्लीश्वरांच्या भीतीनं बाळासाहेबांचे विचार खुंटीला टांगलेत, याला म्हणतात बुडाखालील अंधार.
सूट हे जे लोक आहेत गद्दार आमच्यातले गेलेले शिंदे गटाचे, हे काँग्रेस सोबत आम्ही गेलो म्हणून आम्ही सत्ता सोडली म्हणतात. कोणत्या विषयावर काँग्रेस आणि शिवसेनेचं नातं जोडतात आणि मग त्यांच्या पक्षाचे त्यांचे जे भांडगुळं आहेत ते काय करतात हे पण बघितलं पाहिजे ना. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून, आणि म्हणून मी ते पोस्टरसहित एका नगरपालिकेचं हे केलेलं आहे, असं अनेक ठिकाणी झालेलं आहे.
तर अंबादास दानवे यांनी सोनिया गांधींबद्दल बोलू नये, उगाच वरून दंडा पडेल असं म्हणत भाजपच्या नवनाथ बन यांनी दानवेंवर पलटवार केला. तर ठाकरेंच्या शिवसेनेची सोनिया सेना झाल्याचा हल्लाबोलही त्यांनी केलाय.
अंबादास दानवे यांनी सोनिया गांधींबद्दल बोलूच नये. सोनिया गांधींबद्दल जर अंबादास दानवे बोलत असतील तर वरून दंडा पडेल आणि तुम्हाला तुमचं पद देखील राहणार नाहीये. कारण सोनिया गांधींना मुजरा घालण्याचं काम, राहुल गांधींना शरण जाण्याचं काम कोणी केले महाराष्ट्रामध्ये? तर उबाठा गटानं सातत्यानं सोनिया गांधींसमोर मुजरा घालण्याचं काम. दिल्लीमध्ये जाऊन तीन तीन दिवस कोण बसलो होतो? दिल्लीमध्ये गेल्यानंतर सोनिया गांधींची भेट देखील उद्धवजींना मिळाली नव्हती. त्यामुळं ज्यांनी आपला संपूर्ण उबाठा गट सोनिया गांधींच्या चरणाशी अर्पण केलेला आहे, उबाठा गटाची सोनिया सेना झालेली आहे, त्यांनी इतरांबद्दल बोलू नये.
महाराष्ट्रात अशा प्रकारची युती काँग्रेसने कुठेही केली नाहीये. उमरग्यात जी युती झाली ती कशी झाली याची माहिती घेणार असल्याचं काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंतांनी म्हटलंय.
आता या संदर्भामध्ये आम्ही निश्चित माहिती घेऊ. महाराष्ट्रामध्ये अशा तऱ्हेचं प्रकरण कुठेही झालेलं नाही आणि मी या अगोदरही स्पष्ट केलं आहे की मनसेबरोबर तर आघाडी कुठेही झालेली नाही. आता राहता राहिला हा मुद्द्याच्या वरती निश्चितपणे आम्ही त्याची माहिती घेऊ कशा पद्धतीने झाले. स्थानिक पातळीवरती नगरपंचायत, नगर परिषदा परिषदा किंवा नगरपालिका या स्तरावरती अनेक ठिकाणी आम्ही निर्देश दिले जरी असले तरी देखील काही ठिकाणी ते संपूर्णपणे सांभाळणं हे प्रत्येक पक्षाला कठीण होत असतं.
तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनीही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतील युती आघाड्यांवर भाष्य केलं. ठिकठिकाणी गट एकत्र आले, त्यामुळे राजकीय पक्षांमध्ये एकवाक्यता नसल्याचं पवारांनी म्हटलं.
असं की खरं सांगायचं जे ह्या स्थानिक निवडणुका असतात, यापूर्वीसुद्धा देशाच्या वरिष्ठ नेत्यांनी या निवडणुकीमध्ये फारसं राजकारण आणू नये अशी भूमिका घेतलेली होती आणि त्यामुळं या निवडणुकीला मला पहिल्यांदा असं दिसतंय की ठिकठिकाणी गट झाले, ते एका पक्षाचा आहे आणि तोच पक्ष दुसरीकडं दुसऱ्या पक्षावर जातोय. याचा अर्थ स्वच्छ की इथे एकवाक्यता नाही आहे. पण ठीक आहे, पंचायत सदस्याची निवडणूक आहे, त्याच्यात लोकांना हवं तो योग्य निकाल मतदार घेतील, त्यापेक्षा अधिक जास्त लक्ष द्यायचं कारण नाही. माझ्यासारखे जे लोक आहेत, आम्ही या निवडणुकीत याच्या आधी कधी करत नव्हतो आणि आत्ताही करत नाही.
राज्यात नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीत प्रत्येक पक्षानं आपापल्या परीनं युती आणि आघाड्यांचा निर्णय घेतलाय. मात्र नेहमीच काँग्रेसवर हल्लाबोल करणारे आणि काँग्रेसवर उद्धव ठाकरेंना खिंडीत गाठणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेनं उमरग्यात काँग्रेसशी युती केली आणि त्यावरून आता ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार हल्लाबोल केलाय. ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, धाराशिव.
Zee चोवीस तास.